नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुमित्रा ही हॉस्पिटलच्या बाहेर येते, परंतु तिचा पाय घसरल्यामुळे ती खाली पडणार तोच. जानकी येते आणि जानकी आईंचा हात धरते. आई तुम्ही ठीक तर आहात ना म्हणून सुमित्राला पडण्यापासून वाचवते. तेव्हा सुमित्रा मात्र काही उत्तर देत नसते. तेव्हा जानकी अगदी प्रेमाने म्हणते की जसा नकळत हा हात हातात आला तसा प्रेमाने आणि हक्काने येऊन द्यात ना. आई अहो आम्ही आहोत ना तुमच्या आधारासाठी, ते पण तुमच्या बरोबर कायम असू. तेव्हा मात्र सुमित्रा काही बोलत नाही आणि ती तोंड असे फिरून जायला निघते. पण जानकी म्हणते की आई आई तुम्ही कशा आहात, तुम्ही बऱ्या आहात ना, हक्काने बोला ना काहीतरी. अहो नाना बरे आहात का, तुम्ही औषध घेता का वेळेवर, सर्व काही असे असंख्य प्रश्न जानकी अगदी प्रेमाने आईंना म्हणजे सुमित्राला विचारते. परंतु सुमित्रा मात्र काही बोलायला तयार नसते. परंतु शेवटी मात्र मायेला पाझर फुटतो. सुमित्रा ही जानकीबरोबर बोलते, अगं घरातील सर्वजण बरे आहेत, परंतु ओवी कशी आहे, ओवीबद्दल विचार, ओवीला काही भासलं तर नाही ना? तर जानकी म्हणते की नाही आई सुखरूप आहे. आईंनी ओवीच्या बद्दल इतकं विचारलं म्हणून जानकीला इतका आनंद होतो आणि आनंदाने म्हणते की आई तिला काही झालेले नाही, ती सुखरूप आहे. कारण पहिल्यांदा आई आज बोललेले असतात इतक्या दिवसातून, म्हणून जानकीचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि खुश होऊन सुमित्राला सांगते की आई कायम ती तुमची आठवण काढत असते. तेव्हा सुमित्राला आणखीन विचारायचं असतं की अजून कुणाला काही झाले तर नाही ना, म्हणजे ऋषिकेशबद्दल ती विचारपूस करत असते. तेव्हा सुमित्रा जेव्हा हा प्रश्न विचारते तर जानकीच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. जानकी ही सुमित्राला विचारते की आई म्हणजे अजून कोणाला, म्हणजे तुम्ही ऋषिकेशबद्दलच विचारतात ना? नाही आई, ते एकदम सुखरूप आहेत असे जेव्हा जानकी सांगत असते त्याच वेळेस तेथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश जानकीला जानकी असे म्हणणार तोच लगेच ऋषिकेशचे लक्ष सुमित्राकडे जाते आणि सुमित्राला बघून जानकी सुद्धा शांत राहते आणि ऋषिकेश शांत बसतो आणि सुमित्राकडे बघतच असतो. तेव्हा ऋषिकेश हा शांत राहून जानकीला म्हणतो की चल सगुणाला भेटायचे आपल्याला, तिला तुझ्याशी बोलायचं. तेव्हा लगेच जानकी म्हणते की अहो आई आल्यात आणि हे बघा, आणि देवळात सुद्धा आपण एकमेकांशी बोललो नव्हतो. देवळात त्यांनी आशीर्वाद देण्यासाठी हात वर उचलला होता तेव्हा सुद्धा काही ना तुम्ही बोलले नव्हते. अहो त्यांना तुमची खूप काळजी आहे, त्यामुळे एकदा तरी तुम्ही आईंशी बोला ना म्हणून जानकी प्लीज असे ऋषिकेशला विनवणी करते. परंतु ऋषिकेशला मात्र मनामध्ये राग असतो आणि सुमित्राला तर ऋषिकेशची बोलायचं असतं आणि तेवढ्यात तेथे ऐश्वर्या येते. तेव्हा ऋषिकेश मात्र ऐश्वर्याकडे रागाने बघत असतो आणि जानकी ही ऐश्वर्या आली म्हणून तिच्याकडे पाहत असते. तर सुमित्राचे पूर्ण लक्ष हे ऋषिकेशकडे असते. तेव्हा ऋषिकेश रागाने म्हणतो की मला कुणाची काही बोलायचं नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या लगेच ही टपूनच असते. ऐश्वर्या लगेच म्हणते की अहो कुणाशी म्हणजे काय, अहो ऋषिकेश दादा, आई आहेत त्या, आईंशी नीट बोला आणि ते पण त्या आमच्या आई आहेत. तेव्हा जानकीला खूप राग येतो. जानकी म्हणते की आमच्या म्हणजे काय ग, का तू माय लेकरामध्ये पडते, त्या आमच्या सुद्धा आई आहेत हे विसरू नकोस. तेव्हा मात्र ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश म्हणतो की आपलं कोणी नाही, आपल्या कोणी आई सुद्धा नाही, एकदा जानकी तुला मी सांगितलं ना. तेव्हा मात्र ऋषिकेशच्या तोंडातून हे शब्द ऐकल्यानंतर सुमित्राला आणखीन वाईट वाटते आणि जानकीला सुद्धा. तेव्हा ऋषिकेश अगदी जानकीच्या हाताला धरतो आणि तिला चल असे म्हणून जबरदस्तीने घेऊन जातो. जानकी मात्र म्हणते की ऋषिकेश अहो आई आणि आई तुम्ही पण, परंतु ऋषिकेश मात्र काही न बोलवून देता तो आतमध्ये जानकीला घेऊन जातो. ऐश्वर्याला तेच लागत असते आणि तेच कारण ती सुमित्राला दाखवून म्हणते की बापरे आई, अहो काय हे सगळं, काय बोलतात ऋषिकेश दादा. सुमित्राला तर काय बोलू आणि काय नाही हे समजत नाही, कारण त्या दोघांमध्ये इतका गैरसमज ह्या नागिन ऐश्वर्याने वाढून ठेवलेला असतो आणि त्यात ती आणखीन भर कालवण्याचा प्रयत्न करत असते. आई अहो यांनी आपल्या नानांना स्वतः ढकललेत आणि तरी सुद्धा स्वतःच किती माज असल्यासारखं दाखवतात. बघा ना आई, अहो किती माज आहे, स्वतः चुका करतात आणि आरोपपत्र आपल्यावर. सुमित्राला वाईट वाटत असते, ती फक्त शांत असते. तर ऐश्वर्या म्हणते की आई अहो जाऊन द्या, तुम्ही नका काळजी करू, तुमची जवळची माणसं आहेत ना तुमच्यासोबत. तेव्हा सुमित्रा एकटक ऐश्वर्याकडे बघत असते. तेव्हा ऐश्वर्या परत म्हणते की आई, जी माणसं तुमची नाहीत तुम्ही त्यांचा असा विचार करत बसू नका, असा विचार केल्याने तुमचा बीपी वाढतो आणि त्याचा त्रास तुम्हाला जास्त होतो. चला बरं घरी म्हणून ऐश्वर्या ही सुमित्राच्या हाताने धरते आणि तिला घरी घेऊन जाते. सुमित्राला मात्र खूप वाईट वाटतं, कारण ऋषिकेश जे काही बोललेलं असतो तर ते शब्द तिच्या मनाला टोचतात, परंतु ती ऐश्वर्यासमोर काही उत्तर देत नाही. त्यानंतर इकडे जानकी ऋषिकेश आत येतात तर सगुणाजवळ गुलाब बसलेला असतो आणि गुलाब सगुणाची ती अवस्था बघून खूप रडत असतो. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी गुलाबला समजवतात. तेव्हा सगुणाच्या डोळ्यात अगदी खळखळून पाणी येतं, कारण तिला पश्चाताप होतो. तेव्हा ती जानकी वहिनीला म्हणते की वहिनी अहो मी तुमच्याशी खूप वाईट वागले म्हणूनच मला त्याची शिक्षा मिळाली. तेव्हा जानकी म्हणते की सगुणा अगं शांत हो, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा सगुणा म्हणते की नाही वहिनी आणि दादा, तुम्ही मला जमलं तर माफ करा. तेव्हा जानकी म्हणते की अगं सगुणा बास, आता किती माफी मागशील ग तू. गुलाबदादा आणि सगुणा खूप रडतच असतात आणि सगुणा रडतच हे सर्व बोलत असते. ऋषिकेश अगदी मोठ्या मनाने आपल्या बहिणीसारखं सगुणाला समजावतो की अगं आता तू माफी वगैरे काही मागत बसू नको, अगदी स्वतःची काळजी घे आणि लवकरात लवकर बरी हो. अगं असं समज की अजून काही वर्ष ह्या गुलाबला तुला झेलायचं म्हणून देवाने तुला वाचवलं. तेव्हा आपल्या सगुणाला हसू येत. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की गुलाब अरे ओवी तिकडे एकटीच आहे, तू जाऊ नये. तेव्हा गुलाब सगुणाच्या डोक्यावर रडतच हात ठेवतो आणि येतो असे म्हणतो. तेव्हा जानकी म्हणते की काळजी करू नका, मी येथेच थांबते. ऋषिकेश आणि गुलाब हे बाहेर ओवीकडे जातात म्हणजे घरी. त्यानंतर जानकी ही सगुणाजवळ असते. जानकी तिच्या डोक्यावरून प्रेमाचा हात फिरवते आणि सगुणा तुला काही त्रास तर होत नाही ना, जर काही त्रास तुला होत असेल तर मला सांग, मी डॉक्टरांना सांगते. सगुणा म्हणते की वहिनी एक बोलू का?
जानकी म्हणते की बोल ना ग. तेव्हा लगेच सगुणा ऐश्वर्याबद्दल सांगायला सुरुवात करते. अहो जानकी वहिनी, ऐश्वर्या वहिनी चांगल्या नाहीत, त्या तुमच्या वाईटावर टपल्यात आणि आता सुद्धा त्या मला धमकावून गेल्या. जानकी म्हणते की काय बोलते सगुणा? तर सगुणा म्हणते की हो अहो माझंच चुकलं, कारण चुलीतील लाकडं हे होण्यापरी मी निखुरीचा दांडा झाले आणि मी तुमच्यावर रागवायचे कारण मी त्यांच्या नादी लागले होते आणि त्याच मला हे सर्व सांगत होत्या, परंतु वहिनी तुम्ही मात्र त्यांच्यापासून सावध राहा आणि आज जो प्रकार झालेला आहे ना तो त्यांनीच केला. हे ऐकल्यानंतर जानकीला खरंच आणखीन मोठा धक्का बसतो, कारण ज्याचा संशय जानकीला होता अगदी सगुणाने ते सुद्धा सांगितलेले असते. आणि सगुणा पुढे म्हणते की जानकी वहिनी, त्यांनी आज जे काही केलं होतं ते केवळ तुमच्यासाठी केलं होतं, परंतु मी त्यांना सांगितले नव्हते की मी तुमच्याकडे येणार आहे म्हणून. तेव्हा जानकी म्हणते की सगुणा हे बघ, ज्याच्या डोक्यावर हा परमेश्वराचा हात असतो, पाठीवर आई वडिलांची पुण्याई असते, आशीर्वाद असतो, त्याचं कोणीच वाईट काही करू शकत नाही. हे तर जगजाहीर आहे की ऐश्वर्या आमच्या वाईटावर टिपलेली आहेत आणि सगुणा तुला तुझ्या चुकीची जाणीव झाली हे माझ्यासाठी जास्त महत्वाचे आहे. मला माहिती आहे ग, अगं तू मनाने खूप चांगली आहे, परंतु तुझा हा चांगुलपणा इतका वाढला की बाहेरच्या वाईटपणाचा त्याच्यावर परिणाम सुद्धा होणार नाही आणि चांगलं आयुष्य जगण्यासाठी हेच तुला सगुणा कामी येणार आहे. तेव्हा सगुणाला थोडासा आधार मिळतो, तिच्या डोळ्यात पाणी येतं तर जानकी डोळ्यातील पाणी पुसते आणि सगुणा आता बास कर, आता हे रडणं वगैरे सर्व काही सोडून दे आणि आता लवकरात लवकर तुला बरं व्हायचं आणि लवकरात लवकर तुला घरी यायचे. तेव्हा जो काही ऑक्सिजनचा मास्क असतो तर जानकी आपल्या हाताने सगुणाच्या नाकाला लावते आणि आता ऐश्वर्याबद्दल तिला आणखीन मनात राग येतो, कारण आता सगुणाने सुद्धा ऐश्वर्याबद्दल जानकीला सांगितलेले असते आणि जानकी आता पूर्णपणे सावध असते. त्यानंतर इकडे सौमित्र हा घरी अवंतिकाला सांगत असतो की अवंतिका अगं तू मगाशी जे काही ऐश्वर्याबद्दल बोलली ते अगदी खरं होतं. अवंतिका म्हणते की हो ना, अरे मी तिला ओळखायला लागले कारण मला माहिती होतं आणि मला पूर्ण खात्री होती की काहीतरी कांड ती करून आली म्हणून. तेव्हा सौमित्र सांगू लागतो की मी जानकी वहिनीशी बोललो आणि तेव्हा तिने मला सांगितले होतं की एक म्हातारी बाई तिच्या दारात आली होती आणि जाताना मात्र फराळाचा बॉक्स ती तेथे ठेवून गेली आणि लगेच अवंतिका म्हणते की त्यामध्ये फटाके होते, राईट ना? आणि ते फटाके कुणासाठी होते हे तुला सांगायची काही गरज नाही सौमित्र. आणि एक मिनिट सौमित्र, जानकी वहिनी काय म्हणाल्यात की जी बाई ही फटाके घेऊन आली होती ते बॉक्स ठेवणारी, तर ती म्हातारी होती आणि ऐश्वर्या जेव्हा घाबरून आली होती तेव्हा मात्र तिच्या केसामध्ये पांढरा कलर लागलेला होता आणि ते तू बघितलेस ना, त्यामुळे आता ह्या दोघांमध्ये नक्की काहीतरी कनेक्शन आहे आणि ती म्हातारी बाई ही दुसरी तिसरी कोणी नसून फक्त ती ऐश्वर्याच आहे. आणि तेवढ्यात ऐश्वर्या ही सुमित्राला घेऊन आत येते आणि सावकाश असे म्हणत असते. तेव्हा सौमित्र हा अवंतिकाला शांत राहण्यासाठी सांगतो, कारण ऐश्वर्या आली हे तिला खुणावतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या आणि सुमित्रा जेव्हा आत येतात तर सौमित्र आणि अवंतिका लगेच उठतात. सौमित्र हा आईला विचारतो की आई आता सगुणा कशी आहे, तर लगेच ऐश्वर्या म्हणते जिवंत आहे. तेव्हा सुमित्रा लगेच ऐश्वर्याकडे बघायला सुरुवात करते. तर ऐश्वर्या पुन्हा बोलणं बदलते की बरी आहे आता ती. तेव्हा अवंतिका म्हणते की आई दादा आणि वहिनी आहेत ना गुलाबदादांजवळ? तेव्हा सुमित्रा म्हणते की हो, ते दोघे तेथेच आहेत आणि हॉस्पिटलचा सर्व खर्च त्या दोघांनीच केला. तेव्हा सौमित्र म्हणतो की हो आई तेच ना, अगं दुसऱ्यांच्या चुकीची किंमत त्यांना मोजावी लागली. तेव्हा सुमित्रा म्हणते की हो अरे पण सगुणासोबत असे व्हायला नको होते. तेव्हा सौमित्र म्हणतो की आई अगं संगत संगत ना, चुकीच्या संगतीचे परिणाम वाईटच होतात. ऐश्वर्या म्हणते की आई चला हो आतमध्ये चला, आणि सौमित्राच्या बोलण्याकडे काही लक्ष देत नसते. तेव्हा सौमित्र हा अवंतिकाला म्हणतो की अवंतिका अगं तुला माहिती आहे ना, दुसऱ्यांनी कितीही आपली काळजी केली तरी आपण स्वतःची काळजी घ्यायला हवी, नाहीतर सगुणासारखं होतं. आणि अगं बरं ऐक ना अवंतिका, तू आईला जेवायला वाढ प्लीज. तेव्हा अवंतिका म्हणते की हो हो. तर सौमित्र म्हणतो की हिला सुद्धा वाढ, तिला सुद्धा भूक लागली असेल, असे रागाने ऐश्वर्याकडे बघत म्हणतो. तेव्हा अवंतिका म्हणते की चला आई मी तुम्हाला जेवायला वाढते. आणि अवंतिका सौमित्राला आतमध्ये जेवायला घेऊन जाते. तर ऐश्वर्या मात्र रागाने त्या दोघांकडे बघत असते आणि ती सुद्धा त्यांच्या मागे येते. आणि परत अवंतिका आणि सुमित्रा आतमध्ये गेल्यानंतर स्वतः थांबते आणि परत सौमित्राजवळ मागे वळून येते आणि सौमित्राला धमकावते, मी तुझं ऐकून घेते म्हणून सतत मला टोमणे मारत बसायचे नाही, कळले का? तर ऐश्वर्या जायला निघते. तर सौमित्र पुन्हा म्हणतो की थांब ग जरा, आणि काय ग सतत इतक्या घाईत का असतेस, मगाशी सुद्धा कळले की तू घाईतच घरी आली, आणि काय ग तुझे केस पांढरे होतात, अगं अवंतिका सांगत होती म्हातारी होते का तू? आणि हो हो म्हातारीवरून मला आठवले की जानकी वहिनी सुद्धा मला म्हणाली होती फोनवर की तिला तिच्या दारात कुणीतरी म्हातारी बाई आली होती आणि तिने फराळाच्या बॉक्समध्ये फटाके सुद्धा ठेवले होते. आणि म्हातारी बाई, आणि म्हातारी बाई म्हटलं की पांढरे केस आलेच. आणि असे पुढे म्हणणार तोच लगेच ऐश्वर्या म्हणते की काय रे आणि आणखी तुला काय म्हणायचं, म्हणजे ते सर्व काही केलं ते मीच केलं, म्हातारीच्या वेशात मी तिकडे गेले होते आणि मीच तिकडे त्या बॉक्समध्ये फटाके ठेवले म्हणून सगुणाला भाजले, असे तुला म्हणायचे का? तुझ्या म्हणण्याचा अर्थ काय? म्हणजे तुला असे वाटतं की ते सर्व काही झाले ते मीच केले? तेव्हा सौमित्र म्हणतो की वाटतं नाही, मला खात्री आहे पूर्णपणे की जे काही केले ते तूच केले. जानकी वहिनी घरात होती तेव्हा सुद्धा तू तिला त्रास दिला आणि आता ती तिकडे सुखात आहे तरी सुद्धा तू तिच्या मागे लागतेस. पण don't worry Aishwarya, अगं ह्या सर्वाचा शेवट लवकरच होणार आहे. तेव्हा ऐश्वर्या रागाने म्हणते की कोण करणार, तू करणार, तू करणार का माझा शेवट, तू हरवणार का मला? तेव्हा सौमित्र म्हणतो की हो मी तुला संपवणार आणि ते पण पुराव्यासकट, आणि हे जे काही तू करते ना ते सर्वाचे पुरावे मी गोळा करणार, या घराचा मी कोर्ट करणार आणि तुला आयुष्यभराची आदवल घडवणार म्हणजे घडवणार, नाहीतर मी वकिली सोडून देईल, असे बोलून सौमित्र हा रागाने आपल्या रूममध्ये निघून जातो. ऐश्वर्या मात्र पूर्णपणे आता घाबरते. त्यानंतर इकडे जानकी आपल्या घरी येते आणि देवघरासमोर ती देवाला दिवा लावते आणि देवाला नमस्कार करते. आपल्या पदरेमध्ये जे काही पैसे बांधलेले असतात तर ते पैसे घेते, कारण तिला ओवीच्या शाळेची फी भरायची असते आणि त्यासाठी मात्र ते पैसे कमी असतात. तेवढ्यात ऋषिकेश हा फ्रेश होऊन येतो. तर जानकी विचारते की फ्रेश होऊन आलात का? थांबा मी लगेच तुम्हाला जेवायला वाढते, फार थकलेले आहात तुम्ही. तेव्हा जानकी जायला निघते तर ऋषिकेश म्हणतो की तू नाही थकलीस का? अगं जानकी, सतत तो चेहऱ्यावरचं जे काही दुःख आहे ते हसण्याच्या रेषेखाली दाबते. तुला ही सर्व करून खरंच थकत नाही का तू? तेव्हा जानकी ही काही उत्तर न देता म्हणते की हॉस्पिटलमध्ये सर्व काही पैसे खर्च झालेत, ओवीच्या शाळेची फी सुद्धा भरायची. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो ना, ओवीच्या शाळेचे पैसे सुद्धा भरायचे. तर जानकी म्हणते की हो, 5000 रुपये उरलेत आणि ऋषिकेश तुम्ही ओवीच्या शाळेची फी भरण्याचं टेन्शन घेऊ नका, ते मी मॅनेज करेल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की काय? जानकी म्हणते की हो, मी ओवीच्या शाळेत जाणार आहे तिच्या प्रिन्सिपलला भेटण्यासाठी आणि ते मी त्यांच्याशी बोलून घेईल. तर अहो म्हणजे इतकेच पैसे शिल्लक राहिलेत आणि किराणा सुद्धा घरातील संपलेला आहे आणि महिना सुद्धा अजून बाकी आहे, तर काय करायचे आपण? पैसे कमवायचे तर काम सुद्धा नाही आणि काम तर आपल्याला बघवावे लागेलच, परंतु आता मात्र काम नाही. तर ऋषिकेश म्हणतो की काम शोधावे लागेल आणि ते काम मी बघेल, आता मिळेल मला ते काम मी करायला तयार असेल. आणि परत ऋषिकेश जानकीला सॉरी म्हणतो आणि तो बेडवर बसतो. तेव्हा जानकी म्हणते की काय सॉरी आणि तुम्ही असे सॉरी का म्हणतात? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की काही नाही ग जानकी, आज माझ्यामुळे तुला आणि ओवीला हे दिवस बघावे लागतात म्हणून ऋषिकेशला वाईट वाटत असते. अगं जानकी, मला स्वतःची लाज वाटते ग, जीव तुटतो माझा. जानकी, आजपर्यंत मी कुणाशी वाईट वागलो नाही, कधी कुणाला फसवले सुद्धा नाही, परंतु आज मात्र माझ्यावर ही काय वेळ आली आणि अजून काय काय बघावे लागणार माहिती नाही आणि काय काय तुम्हाला भोगावे लागणार सुद्धा माहिती नाही आणि हे सर्व माझ्यामुळे ही परिस्थिती तुमच्यावर आली म्हणून ऋषिकेशला आणखीन वाईट वाटतं. परंतु जानकी त्याच्या मनाला खूप मोठा आधार देते की ऋषिकेश आहो, तुम्ही मनाला इतकं वाईट वाटून घेऊ नका, तुमची काही यात चूक नाही आणि प्लीज असे काही बोलू नका, तुम्ही माझे मान सन्मान अभिमान सर्व काही आहात आणि तुम्ही नजर खाली घातलेली मला नाही चालणार. ह्या मनगटात किती बळ आहे हे मला माहिती आहे. अहो 1 रुपया हातात होता तर त्याचे कुस्ती जिंकून तुम्ही 1 लाख रुपये केलेत आणि जर तुम्ही ठरवले तर खूप काही करू शकता. ऋषिकेश अहो, तुम्ही तुमच्या ओवीची दिवाळी म्हणजे इच्छा पूर्ण केली, अगदी राजेशाही थाटात तुम्ही तिची दिवाळी ही पूर्ण केली, अगदी आनंदात तिची दिवाळी ही एन्जॉय झाली. काय मनाला इतकं खचून घेता, काय करत नाही असे तुम्ही? हो, संघर्षाचे कितीही घाव आपल्यावर बसले, आपल्याला दोनच माणसं तोडू शकतात, ते म्हणजे आपण दोघं. आपण दोघं एकत्र किती स्ट्रॉंग आहोत हे तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज नाही. आणि तुम्हीच म्हणाला होतात की पुन्हा नव्याने सुरुवात करायची म्हणून, आणि ती ताकदीने आपला हात वर करून ऋषिकेशला दाखवते. मग आता नवीन सुरुवात करायची, खचायचे नाही, परिस्थितीशी संघर्ष करायचा आणि आता रडायचं नाही तर लढायचं. तेव्हा जानकीची ही इतकी ताकद मिळून आणि तिची प्रेरणा मिळून ऋषिकेश जानकीला मिठीत घेतो आणि जानकीला म्हणतो की मी नाही हरत, मी आता हरणार नाही, मी आता लढेल आणि पैसे कमवेल. तेव्हा जानकीला खूप आनंद होतो आणि दोघे अगदी एकमेकांबरोबर आनंदात असतात. त्यानंतर ऐश्वर्या इकडे आपल्या स्टोरूममध्ये येते आणि स्टोरूममध्ये जो काही तिने तो बोर्ड तयार केलेला असतो सर्व फॅमिलींची नावं लिहून आणि त्यात जे काही ऋषिकेश, जानकी आणि ओवी यांच्या नावाला आळे मारलेले असते तर तेथे येते आणि त्यावरील कापड बाजूला करते आणि लगेच खुशून म्हणत असते की ठरलेल्याप्रमाणे जर गोष्टी मनासारख्या घडल्या तर समाधान मिळतं. जानकी, ऋषिकेश आणि ओवी, तुम्हाला तर आता मी घराच्या बाहेर काढले. सुमित्रा आई तर माझ्या खिशातच आहे आणि हा सारंग तर माझ्याशी काय बोलणार आणि आमचे हे नानांची बोलती तर कायमची मी बंद करून ठेवलीच. त्यामुळे आता राहिले फक्त कोण की सौमित्रा आणि अवंतिका, आणि अवंतिकाचं नाव तेथे मध्ये लिहिते आणि आता त्यांना कसा त्रास द्यायचा हे ठरवते. मोठी झाडं मी उपटून फेकून दिली आणि आता हे उगलेलं गवत कितकेसा वेळ लागेल मला कापून टाकण्यासाठी. आणि काय रे, तुम्हाला काय बोलला नव्हता की तुम्हाला संपून टाकणार पुराव्यासहित. अरे तुम्हाला पुरावेसहित हाय शोधून काढण्याच्या अगोदरच मी बघा की तुम्हाला कशी घराच्या बाहेर काढून टाकते. आता मात्र वेळ तुमच्या दोघांची आहे आणि तुम्ही घराच्या बाहेर जाणार म्हणजे जाणारच. पण नको आता घराच्या बाहेर कसाला तोच तोच पॅटर्न एकदा नको, दोनदा नको, फक्त एकदा करायचा आणि आता काहीतरी वेगळं असं करायचं आणि तुमच्या दोघांसाठी मी काहीतरी स्पेशल असं स्पेशल करते. आणि हो, तुमच्या तोंडात जो काही जोर आणि एकीत बळ आहे ना, मग आता बघत राहा की तुमचं बळच मी कसं मोडून टाकते. आणि कोर्टात जसे होतेत ना, कोर्टात कसे होते की एकमेकांच्या समोरच एकमेकांना जेव्हा मी तुम्हाला दोघांना उभं करेल, म्हणून आता ती सौमित्र आणि अवंतिका या दोघांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणार असते, कारण तिला आता त्यांना वेगळं करायचं असतं आणि त्यांना उद्ध्वस्त करायचं ती ठरवते. पण कसं की नक्की आता काय करू की ह्या दोघांमध्ये वाद होतील, त्यामुळे आता कोणता प्लॅन करायचा याचा ती विचार करत असते आणि कसे या दोघांमध्ये वाद आणू त्यासाठी मी नक्की काय करू म्हणून खूप रिॲक्ट होते. आणि समोरच्या आरशाकडे तिचं लक्ष जातं आणि त्या आरशात बघत असते की ऐश्वर्या, अगं उत्तर तुझ्या समोरच आहे. माझ्यासारख्या एका सुंदर मुलीला डावलून तू त्या दीडदमडीच्या अवंतिकाला जवळ केलं आणि तिच्याशी तू लग्न केलं, मग ठीक आहे. आता मात्र तुमच्या हॅपी मॅरिड लाईफमध्ये मी चार चांद लावेल. तुम्ही अग्नीच्या साक्षीने 7 फेरे घेतले होते, परंतु तुमच्या आता संसारामध्ये 60 डिग्री मी फिरवेल. मग आता सौमित्र तू बघशीलच की मी तुमच्या दोघांमध्ये संशयाची आग इतकी पेटवेल, इतकी पेटवेल, अवंतिका स्वतः तिच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून सौमित्र तुझ्या तोंडावर फेकेल आणि त्यावेळेस मात्र तुमचे प्रेम हरेल आणि माझा सूड हा जिंकेल. हा मात्र ऐश्वर्याचा शब्द आहे. म्हणून आता ती सौमित्र आणि अवंतिका या दोघांच्या संसारात विष कालवण्याचा प्रयत्न करायचा ठरवते आणि त्या दोघांना कसे वेगळे करायचे, फूट पाडायची असा तिचा पुढचा प्लॅन असतो. त्यानंतर इकडे जानकी आणि ओवी ह्या प्रिन्सिपल मॅडमला भेटण्यासाठी येतात आणि त्यांच्या कॅबिनमध्ये ते त्यांच्याशी बोलत असतात. तेव्हा प्रिन्सिपल मॅडम सांगतात, शाळेतील गाणं, डान्स आणि अभ्यास सर्व काही आहे ना, त्यामध्ये आपली ओवी अव्वल आहे आणि इतकं सर्व काही स्पर्धा करून सुद्धा ती अभ्यासात कधीही मागे नसते, म्हणून आपल्याला तिचं खूप कौतुक वाटतं आणि सगळ्या मुलामध्ये तिचे संस्कार दिसून येतात. आणि त्यानंतर त्या जानकीला बोलायला सांगतात. तर जानकी म्हणते की शाळेतून नोटीस आली होती फी भरण्यासाठी आणि जानकीने जी फी आणलेली असते तर ती निम्मीच असते, अर्धी फी. तर ती मॅडमच्या हातामध्ये ते पॉकेट देते. तेव्हा मॅडम म्हणतात की ठीक आहे, ओके, thanks. परंतु जानकी म्हणते की मॅडम अहो, एकदा जर ते पैसे कमी म्हणजे मोजून घ्या, पैसे जरा कमीच आहेत, जर कमी नाही म्हणजे जरा जास्तच कमी आहे. तेव्हा मॅडम ते पैसे मोजतात आणि जानकीला म्हणतात की माफ करा ओवीच्या आई, हे पैसे तर इतकेच आहेत कमी. तेव्हा जानकी म्हणते की हो, मला माहिती आहे, 25,000 भरायचे आहेत, पण आता मात्र आमच्याकडे इतकेच पैसे आहेत. तेव्हा मॅडम म्हणतात की अहो, असे नाही होऊ शकत, कारण शाळेचे सुद्धा काही नियम असतात. तेव्हा ओवी तर लगेच रडायला सुरुवात करते. ओवी रडतच जानकीला विचारते की आई अगं आता काय करायचं. तेव्हा जानकी मात्र आपल्या ओवीकडे बघत असते आणि तिला सुद्धा खूप टेन्शन येते. ओवीच्या डोळ्यातील ते पाणी बघून जानकीला सुद्धा खूप वाईट वाटतं आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जानकी घरी येते आणि देवघराजवळ बसलेली असते. तिच्या जीवाची खूप चिडचिड होत असते की माझ्या लेकीच्या शाळेचे पैसे भरायचे, कुठून आणू मी हे सर्व पैसे, म्हणून ती देवघर अगदी साफ करत असते आणि देवघरामध्ये साफसफाई करता करता तिच्या हातातील जे काही कापड असते तेव्हा असा काहीतरी चमत्कार घडव म्हणून तिच्या हातात ते नानांनी जे काही तेथे ही तिजोरी ठेवलेली असते तर ती तिजोरी लागणार असते. त्यानंतर जानकीचं लगेच कापड त्यामध्ये गुंतते, परंतु आता जानकी ते उघडणार असते. त्यानंतर इकडे नाना हे सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करतात की मला तुला काहीतरी सांगायचं. अवंतिका सुद्धा समोर असते. तर सुमित्रा विचारते की काय हो, अहो काय झालं, तुम्हाला काही सांगायचं का? नाना म्हणतात की हो हो तेच ते, आणि आपलं बोट करून खुणावत असतात. तेव्हा सुमित्राला आणि अवंतिकाला नानांचं काही समजत नाही, त्या पूर्णपणे परत विचारत असतात. त्यानंतर इकडे मात्र ऐश्वर्याने आता तिचा प्लॅन हा सुरू केलेला असतो, कारण अवंतिका आणि सौमित्र या दोघांमध्ये फूट पाडायची असते, कडाक्याचं भांडण त्या दोघांमध्ये लावायचं असतं, म्हणून ती आता सौमित्राच्या रूममध्ये येते. अरे अवंतिकाने जर असं आपल्याला एकत्र बघितलं म्हणून ती सौमित्राचा हात आपल्या हातामध्ये घेत असते आणि तेवढ्यात अवंतिका येते आणि अवंतिका म्हणायला लागते की अरे सौमी ऐक ना. तेवढ्यात समोर तिला हातामध्ये हात आणि ऐश्वर्या सौमित्र दिसतात. सौमित्राच्या मनात मात्र काही नसतं, परंतु आता ऐश्वर्या मात्र विष पेरवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सौमित्राला मात्र ऐश्वर्याचा खूप राग येत असतो आणि अवंतिका त्या हाताकडेच बघत असते आणि तिचा आता गैरसमज होणार असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.